नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्याबरोबरची नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. तर इथे पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे त्यानुसार जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद जालना, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या मार्फत जी नवीन भरतीची जाहिरात आहे, जाहिरातीची सूचना देण्यात आलेली आहे. त्यानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान जालना अंतर्गत मंजूर रिक्त कंत्राटी तत्वावरील दंतरोगतज्ञ, डेंटल टेक्निशियन, डेंटल हायजिनिस्ट, समुपदेशक, डेंटिस्ट एमओ डेंटल आहे, डेंटल टेक्निशियन आहे, डेंटल हायजिनिस्ट, काउन्सिलर आणि काउन्सिलर जिल्हा रुग्णालय जालना अंतर्गत विविध पदे भरण्याकरता सविस्तर जाहिरात अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार इच्छुक उमेदवारांनी जाहिरात परिपूर्ण वाचून जाहिरातीत सोबत दिलेल्या अर्जाच्या नमुन्यावर विहित शुल्कासहित परिपूर्ण भरलेले अर्ज दिलेल्या ठिकाणी वेळेत सादर करावेत. तर यानुसार पाहू शकता, जी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार ही जी पदे आहेत यांच्या पदांची जी शैक्षणिक पात्रता आहे देण्यात आलेली आहे. डेंटिस्टसाठी आर एच पारथूर मुख्यालय आहे, यासाठी B D S with M D C registration, एक वर्षाचा एक्सपिरियन्स, पे स्केल देण्यात आलेला आहे आणि एकूण ज्या जागा आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर डेंटल टेक्निशियनसाठीची डी एच जालनासाठी आहे, एच एस सी आणि डिप्लोमा डेंटल टेक्निशियनमध्ये एक जागा आहे. डेंटल टेक हायजिनिस्टसाठी एन ओ एच पीसाठीच्या डिप्लोमा इन डेंटल हायजिनिस्टसाठी एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. काउन्सिलरसाठी M S W with one years experience, याच्यासाठी तीन जागा आहेत. याच्यासाठी अटी व शर्ती पाहू शकता, जाहिरातीत नमूद केलेल्या संख्येमध्ये बदल होऊ शकतो. त्याचबरोबर वयाची पात्रता चाळीस वर्षापर्यंत आहे, मागास प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्ष असणार आहे. त्याचबरोबरची महत्त्वाची माहिती पाहू शकता इथे सदर नियुक्ती कंत्राटी स्वरूपाची असून अर्जदारास दिनांकापासून एकोणतीस जून दोन हजार चोवीसपासून नवीन अभियान प्रकल्प बंद होईपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत निवड प्रक्रिया असणार आहे. त्याच्यासाठी अर्जांची छाननी करून मार्गदर्शक सूचनेनुसार गुणांकन पद्धतीनुसार पदाच्या शैक्षणिक अर्हतेनुसार अंतिम गुणांच्या सरासरी पन्नास गुण व ॲडिशनल शैक्षणिक अर्हतेनुसार सिलेक्शन केले जाणार आहे. यासाठी तुमचा जो उपरोक्त पदासाठी जाहिराती अर्ज मागवण्यात येत असून पात्र उमेद उमेदवार पात्र उमेदवार पात्र व अपात्र उमेदवारांची यादी सर्वाधिक गुणांच्या आधारे नेमणूक केली जाईल. उमेदवाराने परिपूर्ण भरलेले जाहिरात जे आहे अर्ज जे आहेत पदासमोरच्या ठिकाणीच बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून वेळेपर्यंत कार्यालय वेळेपर्यंत सादर करणे आवश्यक आहे. यासाठी जो तुमचा जो ॲड्रेस जो आहे तो देण्यात आलेला आहे. मुख्यालय, या मुख्यालयाच्या ठिकाणी दिलेल्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जासाठीचा जो आहे पत्ता जो आहे तो पत्त्यानुसार तिथे अर्ज करायचा आहे. इथे पाहू शकता President District Integrated Health and Family Welfare Society जालनासाठी आहे. यासाठी शैक्षणिक पात्रतेमध्ये जे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर संगणकाचे ज्ञान, M S I T certificate.
सर्टिफिकेटसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदाराने अर्ज ए फोर आकाराच्या कोरे कागदावर करायचा असून त्यावर स्वतःचे नाव, पत्ता वरील पदानुसार ठिकाणे लिहून त्यामध्ये खालील बाबींबाबत अंतर्भूत कराव्यात. याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे पाहू शकता. जन्मतारखेचा दाखला, शैक्षणिक अर्हता संबंधी आवश्यक कागदपत्रे, जात प्रमाणपत्रे, अनुभव प्रमाणपत्रे इत्यादी झेरॉक्स प्रती साक्षांकित करून, तसेच राष्ट्रीयकृत बँकेचा डी डी, बिनपरतावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, नमुना अर्ज सोबत जोडून अपूर्ण याच्यामध्ये तुम्हाला फिल आउट सबमिट करायचं आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता अर्जाचा जो नमुना जो आहे तो देण्यात आलेला आहे अधिकृत. तर हा अर्जाचा अधिकृत जो नमुना आहे तो तुम्हाला फिल आउट करून सोबत जोडून त्याबरोबर जे डॉक्युमेंट्स जे आहेत ते जोडून तो दिलेल्या ॲड्रेसवर, तो तुमचा जो ॲड्रेस इथे देण्यात आलेला आहे महत्त्वाचा आहे, त्या ॲड्रेसवर तुम्हाला पाठवणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे जिल्हा परिषदसाठीची राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत, यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सॲप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.